कुठं गेलती बा तू सुमित्रा? लय वेळ झाला, आत्ता आली.
पोळ्या बनवायला गेलती तिकडं, ते तर पोळ्या आ ह्या सोनीच्या घरी पोळ्या बनवायला गेलती ना.
माझ्या वा माझ्या काय ते बा?
ते डायका होता ना तिच्या घरवाल्याचा, ते तर गेलती. ते आता कसं आहे, बाया काय नव्हत्या पोळ्या बनवायला, मी गेली होती.
असं का?
मगच गेली 12 वाजता, तर बाया नव्हत्या, तर वेळ लागला पोळ्या बनवायला. आत्ता आली पोळ्या बनवून, तर आता 4, 4:30 वाजले आली तर.
हां, हो नाही, त्या तुझ्या मतीने आलं त्या बलवाले.
हो हो
तुम्ही तर चालणार म्हणून झालं नाही का म्हणून मला का माहीत हे गोष्ट.
हो. तर रानात जाणार होत्या ना त्या, म्हणून आल्या असं बलवाले.
हां, बरोबर आहे मग.
दुपारून जाणार होत्या रानात. तर मी म्हणलं आता थांबा म्हणलं आता. आताच म्हणे तुले म्हणे आवाज दिला म्हणे, कुठे गेलती का म्हणे. मी म्हणलं आता थांबा म्हणलं आता, म्हणलं मला म्हणलं काम आहे म्हणलं.
असं
मी मग आता जाऊन आली तिच्या घरी.
काल दिला आवाज त्या बायानं तुले?
रानात जाणार होत्या मूग जमा करायला.
गेल्या नाही का मग त्या?
नाही जात म्हणे आता, तू नाही येतो म्हणे.
हां, बरोबर आहे. आता होता मला स्वयंपाक, मला मला नाही पटलं.
त्याचा डायका होता तिच्या घरवाल्याचा. तिचा घरवाला आता 12 महिने झाले ना गेला.
हां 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 हो, लई वाईट झालं आहे गोष्ट ते.
म्हणून तिचा आता डायका होत्या, तर म्हणून आता डायका.
असं कोणाचं होऊ नये.
हा, तर स्वयंपाक होता.
गरीब माणसाचं बायचा नवरा मरून गेला.
हो, जवान बाई आहे पण का करते, दारू पिऊ पिऊ मरून गेला घरवाला तिचा.
त्याचे त्याचे काल त्याचे लिव्हर नाही, लिव्हर हा त्याचे लिव्हर किडनी झाले ते खराब हो का?
हो.
लई वाईट झाली गोष्ट आहे. असं कधी कोणाचं व्हावं नाही आहे.
कसं आहे भाव. हो, तर कसं आहे भावा बहिणींनो, दारूवाल्याचं काही खरं नाही कवा.
येऊ नाही झालं माणसां आयुष्यामध्ये.
हो ना, खूपच बेकार आहे. आता जवान बाई पोरं बारं कसं पोसाव का पोसाव, किती मला तरी वाटतेच ना वाईट. कसं आहे.
झाले असेल ना, झाले असेल का त्याला 12 महिने का जास्त झाले?
हो, आता 12 महिने होतेच आता, तीच गेली ना, झालेच 12 महिने.
हो, 12 महिने होते आता.
हो, हे 4-8 दिवस गेले का 12 महिने होते.
एक खराब गोष्ट झाली. आता जे आहे ते आता करतो आता का म्हणते आता.
हो.
असं काय आता आपल्याला सेवा बनवतच नाही का?
हो, नाही आहे तर आता जेवणाला येतो म्हणे. मी म्हणलं हो म्हणलं, येतो म्हणलं.
हां, मला वाटलं कुठे गेली काय म्हणलं, 1-1.5 घंटा झाला गायब झाली म्हणलं.
ते आलती ना बनवाले म्हणून गेली ती.
हां,
तर कसं आहे आता.
मला सांगलं होतं का? मला काही माहीत नाही. मी आपल्या कामात होतो.
हो, चांगलं होतं, चांगलं होतं.
हा, मी आपलं होतो कामात.
तर येतो म्हणे सुमित्राबाई म्हणे, येतो म्हणे, तर हो म्हणलं, येतो म्हणलं.
मला आठवत नाही केव्हा सांगितलं तुला.
आणि गेलो होतो आम्ही.
तुम्ही मला आवाज दिला होता का?
हो, तुम्हाला सांगितलं होतं पण तुम्हाला ऐकायला नसन आलं.
हे मी हा मी आपलं होतो कामात, व्हिडिओ बनवून होतो बनवत, तर त्यांना मला ऐकून नाही झालं की आपल्या नवीन चॅनलसाठी.
कसं आहे भावांनो, uttam mohitkar vlogs या नवीन चॅनलसाठी मी व्हिडिओ बनवणं चालू होतं. मग लग्नाचा व्हिडिओ काढला होता आम्ही, तर बनवायचा आहे माझ्या भाषेचे लग्न, तर टाकणार तो व्हिडिओ आमच्या त्या uttam mohitkar vlogs या चॅनलवर. आणि तुम्हाला आवडत असेल गावाकडचे vlog तर जाऊन पाहू शकता uttam mohitkar vlogs या आमच्या नवीन चॅनलवर. चला भावांनो, आटोपतो व्हिडिओ. नमस्कार. पाहता आपले व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आपला व्हिडिओ. नमस्कार.